Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स घेऊन मी तुमच्यासमोर लाईव्ह आलेले आहे. काल रात्री ज्या प्रकारे भारतानं पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि परवा ज्या प्रकारे पाकिस्तानमध्ये महत्त्वाच्या ठिकाणी जाऊन त्यांचे दहशतवादी तळ ज्या प्रकारे भारतानं उद्ध्वस्त केलेत, हे दोन दिवस आर्मीकडनं किंवा परराष्ट्र खात्याकडनं या सगळ्या हल्ल्यांना दुजोरा मिळालेला आहे आणि कशा रीतीनं पाकिस्तानच्या कुरघोड्यांना भारतानं वेळोवेळी प्रत्युत्तर दिलं हे सांगण्याचा प्रयत्न झालाय. आज तिसरा दिवस आहे. राजनाथ सिंग यांनी परवाच म्हटलेलं होतं की operation sindoor थांबलेलं नाहीये. आता या operation sindoor चं पुढचं टार्गेट नेमकं काय असू शकतं, कशा रीतीनं आता पाकिस्तानवर पुढचा अटॅक केला जाऊ शकतो, आज काही वेगळे प्रयत्न केले जाऊ शकतात का, आजचं प्लॅनिंग नेमकं कसं असू शकतं आणि एकूणच आता कशा रीतीनं पाकिस्तानला धडा शिकवायला हवा, कारण आपण बघतोय की भारतानं कितीही पाकिस्तानला जेरीस आणलं तरी pakistan त्यांच्या कुरघोड्या थांबवत नाहीये. वेगवेगळ्या भागामध्ये आजही सीमावर्ती भागामध्ये गोळीबार सुरू आहे. आज सकाळपासून ठिकठिकाणी गोळीबार पाहायला मिळतोय, त्यामुळे या सगळ्याला मोठं प्रत्युत्तर मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. भारत या सगळ्यावर थांबणार नाहीये, भारत या सगळ्याला चोख प्रत्युत्तर आणखी देणार आहे. मोठा दणका पाकिस्तानला यापेक्षा मिळू शकतो का, याच अनुषंगानं आपल्याला या लाईव्हमध्ये आढावा घ्यायचा आहे, चर्चा करायची आहे. खरं तर आज संध्याकाळी साडेपाच वाजता पुन्हा एकदा परराष्ट्र खात्याची प्रेस कॉन्फरन्स होणार आहे. आपण बघतोय की जवळपास रोजच आता या प्रेस कॉन्फरन्स सुरू झाल्यात. गेले दोन दिवस सलग या प्रेस कॉन्फरन्स झाल्यात. सोफिया कुरेशी असतील किंवा व्योमिका सिंग असेल, विंग कमांडर, यांच्या उपस्थितीमध्ये या प्रेस कॉन्फरन्स होतात आणि त्यासोबतच परराष्ट्र मंत्रालयाचे सचिवही या प्रेस कॉन्फरन्सला संबोधित करतायत. आज ही प्रेस कॉन्फरन्स पुन्हा एकदा होण्याची शक्यता होती आणि आता साडेपाच वाजता ही प्रेस कॉन्फरन्स होणार आहे. काल रात्रीपासून आतापर्यंत नेमकं काय काय घडलेलं आहे हे सविस्तररित्या आपल्याला त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ऐकायला मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे. मात्र आता मी तुम्हाला काही व्हिडिओ दाखवणार आहे. pakistan कशा रीतीनं कुरघोड्या करतंय, भारताच्या रहिवासी भागामध्ये कशा रीतीनं ड्रोन टाकले जात आहेत किंवा ड्रोन हल्ले केले जात आहेत, हे आपण पाहणारा एक व्हिडिओ आता हाती आलेला आहे. खरं तर हा सीसीटीव्ही फुटेज आहे, पूंछमधल्या दोन घरांच्या बाहेरचा हा सीसीटीव्ही आहे आणि या सीसीटीव्ही मध्ये आपण पाकिस्तानच्या या हल्ल्याची तीव्रता पाहू शकतो. कशा रीतीनं तो सगळा परिसर उद्ध्वस्त करण्याचं काम पाकिस्तानकडनं केलं जातं आणि खास करून रहिवासी भागामध्ये कशा रीतीनं हल्ले केले जातात याचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. हे एक्सक्लुझिव्ह फुटेज आता समोर आलेले आहे, सीसीटीव्ही फुटेज आहेत हे आणि या सीसीटीव्ही मध्ये आपण स्पष्टपणे पाहतोय की कशा रीतीनं पाकिस्ताननं वेगवेगळ्या रहिवासी भागामध्ये, जम्मू काश्मीरमधल्या वेगवेगळ्या रहिवासी भागामध्ये आधी गोळीबार केला आणि त्यानंतर हल्ला केला, बॉम्ब ब्लास्ट केले किंवा आपण म्हणू शकतो अशा रीतीनं ड्रोन हल्ला केला आणि त्यामध्ये रहिवासी भागामधल्या काही लोकांचा मृत्यू झालेला आहे. जवळपास सोळा जणांचा मृत्यू झाल्याचं काल परराष्ट्र खात्याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नमूद करण्यात आलं होतं. आता हा आकडा वाढणार वाढण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण काल रात्रभर ज्या प्रकारे पाकिस्ताननं अटॅक केलेला आहे, मात्र एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा प्रत्येक हल्ला, प्रत्येक अटॅक हा भारतीय सैन्यानं उधळून लावलाय किंवा त्यांचे सगळे ड्रोन हल्ले हे परतवलेले आहेत. त्यामुळे कुठलाही पाकिस्तानचा अटॅक हा आपण म्हणू शकतो सक्सेस नाही होऊ शकला. मात्र त्याचे पुरावे आता भारताच्या हाती आहेत अशा प्रकारच्या सीसीटीव्हीच्या आधारे की कशा प्रकारे पाकिस्तानकडनं हे हल्ले केले जातात, ते रहिवासी भागात केले जातात. ज्या दिवशी पहिल्यांदा प्रेस कॉन्फरन्स झालेली होती सात मेला, जो एअर स्ट्राईक केलेला होता आपण लष्करी तळ त्यांच्या दहशतवादी तळावर, त्यावेळी खास करून सांगण्यात आलेलं होतं लष्करांच्या वतीनं किंवा परराष्ट्र खात्याच्या वतीनं की आम्ही कुठल्याही प्रकारे रहिवासी भागात, पाकिस्तानच्या रहिवासी भागात किंवा पाकिस्तानच्या लष्करी तळांवर हल्ले करत नाही आहोत, तसं करण्याची आमची इच्छाही नाहीये. मात्र दुसऱ्याच दिवशी पाकिस्ताननं मात्र थेट भारताच्या रहिवाशांना टार्गेट करायला सुरुवात केली आणि त्यासोबतच पंधरा वेगवेगळी जे तळं आहेत सीमेलगतचं, मग ते पंजाब असो, जम्मू काश्मीर असो किंवा अगदी राजस्थान असो, गुजरात असो, या संपूर्ण वेस्टर्न सीमेवरच्या वेगवेगळ्या लष्करी तळांना त्यांनी टार्गेट केलेलं होतं, तिथे हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अर्थात ते हल्लेही भारतीय लष्करानं परतवून लावले, उधळून लावले. तेवढ्यावर pakistan थांबला नाही, तर आता रहिवासी भागामध्ये अजूनही गोळीबार सुरू आहे. आत्ताही जम्मू काश्मीरच्या काही भागामधून गोळीबाराचे आवाज येत असल्याच्या बातम्या येतात. त्यामुळे pakistan थांबायचं नाव घेत नाहीये, त्यांचा कुरघोड्या थांबत नाहीये. त्यांच्या या सगळ्या कुरघोड्यांनाच आता भारत पुढचं उत्तर कसं देणार हेच बघणं महत्त्वाचं आहे. आजही संरक्षण खात्याची महत्त्वाची प्रेस कॉन्फर महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. संरक्षण खात्याच्या जे मंत्री आहेत राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. या बैठकीला सी डी एस आणि तिन्ही दलांचे प्रमुख उपस्थित होते. दुसऱ्या बाजूला मोदी आणि डोवाल यांच्यामध्ये देखील बैठका होत आहेत, अमित शहा आणि डोवाल यांच्या बैठका होत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या जे डिपार्टमेंट आहेत सरकारचे तर त्यांच्या देखील बैठका होत आहेत. अर्थ खातं असो, आरोग्य खातं असो, त्यांना देखील त्यांच्या स्तरावर बैठका करण्याचे आदेश देण्यात आले, त्यांच्या एकूण परिस्थितीची पाहणी करण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे सगळ्या डिपार्टमेंटला सज्ज केलं जात आहे या सगळ्या तणावाच्या पार्श्वभूमीवर. या सगळ्या परिस्थितीच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी ब्रिगेडियर हेमंत महाजन सर आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. सर, आपण बघतोय गेले दोन दिवस सलग आपण पाकिस्तानवर हल्ले केलेले आहेत आणि अर्थातच पाकिस्ताननं ज्या प्रकारे हल्ले केले ते प्रत्येक हल्ले निष्प्रभ केलेले आहेत. आता सलग तिसऱ्या दिवशी अशाच प्रकारची कारवाई पाकिस्तानवर होईल का? कारण पाकिस्तानच्या कुरघोड्या थांबत नाहीये आणि जर आजही तशाच पद्धतीनं पाकिस्तानला operation sindoor च्या माध्यमातून उत्तर दिलं जाणार असेल तर ते कसं उत्तर असेल, काय स्वरूप असू शकतं त्याचं?
असं आहे की आपण ज्या वेळेला operation sindoor केलं होतं तर त्यानंतर प्रति हल्ला करण्याकरता पाकिस्ताननी ड्रोन्सच्या मदतीने आपल्या काही एअरफील्ड्सवरती हल्ला केला होता.
हम्म
तसं म्हटलं तर हा जो हल्ला होता की ज्याकरता काल एकदम खूप हाहाकार माजला होता, तीन चार मिनिटात ती ड्रोन्स आपल्या ह्याच्यावरती आले, ती फुटली पण, आणि त्याच्यानंतर म्हणजे म्हणजे ड्रोनच्या हल्ल्याला टोटल दहा पंधरा मिनिटं सुद्धा वेळ लागलेला नव्हता.
हम्म
आणि या हल्ल्यामध्ये सगळी ती ड्रोन्स पाडण्यात आली, कारण आपली अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम ही अतिशय चांगली आहे आणि याच्यामध्ये आपलं कुठलंही नुकसान झालं नाही. मी रिपीट करतो, कुठलंही नुकसान झालं नाही. त्याच्यानंतर आपण तो पुन्हा प्रति हल्ला केला. पाकिस्तानचे जे एअरपोर्ट होते, रावलपिंडी आहे, लाहोर आहे, इस्लामाबाद आहे वगैरे, त्या हल्ल्यामध्ये आपल्याला लाहोरची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम होती ती तोडण्यामध्ये यश आलं होतं. आणि याच्यामध्ये जे आपण जे मिसाईल्स करेक्शन आपण याच्यामध्ये जी ड्रोन्स वापरलेली होती ही मेड इन इंडिया किंवा मेक इन इंडियामध्ये बनलेली ड्रोन्स आहेत, म्हणजे भारतीय बनावटीची ड्रोन्स आहेत. एक बँगलोरमधली कंपनी ती बनवते आहे आणि त्याचं म्हणजे आणि या ड्रोनची कॅपॅसिटी अशी की शंभर दीडशे किलोमीटर तर ड्रोन जाऊ शकतं, पाच ते दहा किलो वजन ते कॅरी करू शकतं, दोन तास ते लॉयटरिंग करू शकतं वगैरे. या ड्रोन्सना चांगलं यश मिळालेलं आहे पाकिस्तानवरती पुष्कळ प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान करण्यामध्ये. याच्याशिवाय पाकिस्तानच्या तोफा म्हणजे सर्वात जास्त जे नुकसान झालेलं आहे सिव्हिलियन्सचं, पुन्हा सांगतो ड्रोन्सला नुसतं शोबाजी होती, नुकसान काही झालेलं नाहीये, परंतु नुकसान होत आहे ते तोफखाना म्हणजे आर्टिलरी किंवा स्मॉल आर्म्स फायर, याच्यामध्ये आपले सोळा लोक जे आहेत ते मारले गेले आहेत पुंछमध्ये, खास तर एक गुरुद्वारावरती जो हल्ला झाला होता त्याच्या त्याच्यामध्ये.
हम्म हम्म
तर आणि हे फायरिंग पूर्ण एल ओ सी वरती चालूच आहे. रिपीट करतो, सातशे नव्वद किलोमीटरची जी एल ओ सी आहे त्याच्यावरती ते चालूच आहे. आणि अशा प्रकारचं हे फायरिंग गेले आठ दिवस चालू आहे. आपण युद्ध युद्ध म्हणतो, सीमेवरती युद्ध केव्हा सुरू झालेलं होतं, तर आता याच्या पुढे होणार काय, तर म्हणजे अजून सुद्धा पाकिस्तानकडे पुष्कळ ड्रोन्स आहेत.
हम्म
पाकिस्तानच्या एअरफोर्सची भारताच्या आत येऊन हल्ला करण्याची हिंमत नाहीये. तर आपण आपला जो हल्ला करू, आपल्या हल्ल्याचं मुख्य उद्दिष्ट असेल, दोन उद्दिष्ट असतील. एक म्हणजे अजून जर दहशतवादी कुठले दिसले, कॅम्प दिसले तर त्यांना बर्बाद करायचं. दुसरं, पाकिस्तानी सैन्य जे आहे म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांची जी लढण्याची क्षमता आहे ती आपण बर्बाद करायची, ज्यामुळे की ज्यामुळे ते अशा प्रकारची करबट पुढे करणार नाहीत. आणि तिसरं, हे सगळं करताना तर pakistan नावाचा देशच जर आपल्याला नष्ट करता आला की जे आपलं एक लॉंग टर्म एम असेल की ज्यामध्ये बलुचिस्तान वेगळं राज्य होईल, नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स किंवा खैबर पख्तूनख्वा हा अफगाणिस्तानमध्ये जाईल आणि नंतर आपलं पीओके जो आहे तो भारताचा भारतीय काश्मीरचा भाग बनेल आणि मग उरेल काय तर फार तर सिंध किंवा पाकिस्तानी पंजाब.
हम्म.
हे आपलं लॉंग टर्म एम असायला पाहिजे. आणि पाकिस्तानची ता एक राष्ट्र म्हणून ताकद डिस्ट्रॉय करण्याकरता आपण त्याच्यावरती बहुआयामी हल्ले करतोय. व्यापार युद्ध असो की आर्थिक युद्ध असो की पाणी युद्ध असो की इन्फॉर्मेशन वॉरफेअर असो की काही असो, तर ते आपलं मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पण आपण पाकिस्तानला हलाल करून मारण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण जर लॉंग टर्म जर त्याच्यावरती उपाययोजना केली तर त्यांची जी वेगवेगळ्या प्रकारची जी शक्ती असते ती नष्ट होईल. तर म्हणून आता आता आज काय होईल, pakistan पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न करेल का, आपण हल्ला करणार का, तर हे सगळे जरतरचे प्रश्न आहेत. परंतु एवढं नक्की की जो पाकिस्तानी हल्ला आपल्यावरती होईल त्यापेक्षा आपण प्रचंड प्रमाणामध्ये पाकिस्तानचं नुकसान करू. आणि शेवटचा प्रश्न असा असतो की आपण अजूनपर्यंत एअरफोर्स काय फारसा वापरलेले नाहीये, नेव्ही फारशी वापरलेली नाहीये.
हम्म.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्याला ग्राउंड ऑफेन्सिव्ह म्हटलं जातं, जमिनीवरती पाकिस्तानवरती हल्ला करणं इन्फंट्रीच्या मदतीने, तर अजून ते झालेलं नाहीये. तर ते कुठे होऊ शकतं, तर ते काश्मीरमध्ये होऊ शकतं, ते पंजाबमध्ये होऊ शकतं, ते राजस्थानच्या समोर जे वाळवंट आहे ज्याला चोला डेझर्ट म्हणतात तिथे होऊ शकतं. तर अशा प्रकारचं एक ऑल आउट वॉर ज्याच्यामध्ये आपण आपल्या सैन्याची पूर्ण ताकद वापरून पाकिस्तानला नष्ट करायचा प्रयत्न करू, ते कधी होईल, केव्हा होईल, किती ताकदीने होईल हे आता सांगता येणं मुश्किल आहे. परंतु मी एवढं सध्या म्हणेन की आपण एका लंब्या लढाईकरता तयार तयार राहायला पाहिजे. त्याच्यामुळे युद्ध किती पण लांबलं तरी आपली क्षमता लढण्याची कायम राहायला पाहिजे आणि पाकिस्तानची क्षमता ही कमी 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 करायला पाहिजे. तर मला वाटतं आपल्याला पुष्कळ दिवस अशा प्रकारच्या युद्धाचा सामना.
हम्म. सर, आणखीन एक गोष्ट म्हणजे कालपासून चर्चा अशी आहे की याला आपण युद्धाची सुरुवात म्हणायचं का, ऑफिशियली जरी डिक्लेअर झालं नसेल तरी? आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल ज्या प्रकारचे अटॅक पाकिस्तानवर करण्यात आले, लाहोर असेल किंवा त्यांच्या ज्या एअर डिफेन्स सिस्टीमवर अटॅक झालेले आहेत, त्यामुळे पाकिस्तानला किती मोठा धक्का बसला असेल आणि पाकिस्तानसाठी किती अनपेक्षित असेल हे सगळे हल्ले, आणि तशा स्वरूपाचे काही हल्ले आता आपल्याला आजही पाहायला मिळू शकतात का?
असं युद्ध तर खरं म्हणजे युद्ध म्हणजे जर सैन्याची कॅज्युअलिटीज होणं असेल तर आतापर्यंत आपला एक सैनिक पहिलेच गेलेला आहे.
हम्म. हम्म.
फायरिंग जे आहे ते ते म्हणजे बावीस तेवीस चोवीस तारखेपासूनच सुरू आहे.
हम्म.
म्हणजे बाकी बाकी जगाला वाटतं की म्हणजे बाकी भारताला वाटतं की युद्ध सुरू झालं की नाही, पण सैन्याकरता युद्ध हे तेवीस तारखेला सुरू झालं होतं.
हम्म.
फायरिंग होत आहे, माणसं मरतायत, आपण त्यांना मारतोय, तर युद्ध युद्ध सुरू झालंच की. पण तुम्हाला जे म्हणायचं ते राष्ट्राने युद्ध म्हणून डिक्लेअर केलंय का, तर ते तसं काही डिक्लेअर झालेलं नाहीये. ते केव्हा होईल याचं उत्तर काही सांगता येणार नाही.
हम्म.
परंतु आपण जी आपली शस्त्र वापरतो आहे, आपण पाकिस्तानची शक्ती डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ही एक हा एक चांगला डावपेच आहे जो आपण वापरतो आहे.
हम्म.
आणि म्हणजे याच्या पुढे ते किती एस्केलेट करायचं, आता मिसा म्हणजे मिसाईलचे स्ट्राईक अजून वाढवायचे का, आपण ड्रोनचे स्ट्राईक अजून वाढवायचे का, ड्रोन्स, मिसाईल्स, हेलिकॉप्टर, गनशिप या सगळ्यांना एकत्र पाठवायचं का, एकदम हल्ला करायचा का, हे वेगवेगळे उपाय आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म.
तर ते as a म्हणजे going up the escalation ladder आपण हे करू. आपण कधी कशी केव्हा त्याचं उत्तर देणं हे आता असं शक्य नसतं, कारण युद्धाचे डावपेच हे सेनापतीच्या मनावरती अवलंबून असतात आणि त्याच्यामध्ये अनेक आयाम असतात की ज्याच्या आपण जास्त मध्ये जाण्याचा प्रयत्न करत नाही.
हम्म.
परंतु आपली method of thinking, line of thinking किंवा जे आपण काम करतोय ते चांगलं आहे. आपण पाकिस्तानला एक लॉंग टर्म स्ट्रॅटेजी वापरून त्यांच्या वेगवेगळ्या ताकदी ज्या आहेत त्या बर्बाद करण्याचा प्रयत्न करतोय. तर त्याच्यामुळे युद्ध होईल, फक्त केव्हा कधी कसं होईल ते आत्ता सांगता येणं मुश्किल आहे.
सर, अजून एक शेवटचा प्रश्न. आता मुंबईमध्ये देखील बऱ्यापैकी अशा चर्चा होतात की हल्ले होऊ शकतात, आता खूप अलर्टवर आहे, सिक्युरिटी वाढवलेली आहे. मात्र अशा प्रकारे म्हणजे पाकिस्तानच्या गेल्या काही दिवसातल्या कुरघोड्या पाहता केवळ सीमावर्ती भागापुरता हा हल्ला मर्यादित राहील की महाराष्ट्रातल्याही लोकांमध्ये आता बऱ्यापैकी अफवा पसरत आहेत की आता आपण युद्धासाठी सज्ज राहिलं पाहिजे, अनेक जण एटीएमच्या बाहेर रांगा लावतायत, खूप घबराट आहे नागरिकांमध्ये. तर म्हणजे इतर इतरही भागात देशाच्या आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांसाठी त्यांनी अलर्टवर राहिलं पाहिजे की तेवढा काही धोका नाही आहे, आपण संयमच बाळगला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये पाकिस्तान अशा रीतीनं एखादा थेट म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी पण अंतर्गत भागातही हल्ला करू शकतो?
असं आहे, ही जी घबराट पसरलेली आहे हे चोवीस तास न्यूज देणाऱ्या टी व्ही चॅनल्सनी पसरवलेली आहे.
हम्म.
जसं मी मगाशी म्हटलं की हे जो ड्रोनचा जो हल्ला झाला हा फक्त सात ते दहा मिनिटाच्या मध्ये होता.
हम्म. हम्म. हम्म.
सात ते दहा मिनिटाच्या हल्ल्यामध्ये काही नुकसान झालेलं नव्हतं, परंतु असं दाखवण्यात आलं की काय झालं आणि मग आरडाओरडा जो सुरू होता तो सगळा सुरू झाला आहे.
हम्म.
आता जे सध्याची युद्धाची जी व्याप्ती म्हणजे युद्ध जे होत आहे होत आहे ते बॉर्डर एरियाजमध्ये होत आहे आणि जे सर्वात जास्त नुकसान अर्थात काश्मीरच्या पुंछ भागात राहणाऱ्या लोकांचं झालं आहे.
हम्म.
तिथनं तोफखान्याच्या पल्ल्यामधले जे लोक आहेत वीस पंचवीस किलोमीटरच्या आत सीमेपासून त्यांना थोडंसं दूर हलवण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होणार नाही. तर तिथे तर थोडाफार फरक पडतोच आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये पुष्कळ फरक पडलेला आहे.
हम्म.
परंतु जोपर्यंत महाराष्ट्राचं हे आहे, घाबरायचं कारण काय मला कळत नाहीये, कारण आयु माणूस आयुष्यामध्ये फक्त एकदाच मरू शकतो, त्याच्यावर जास्त तो मरू शकत नाही. म्हणजे काळजी घेणं ठीक आहे, पण अफवा पसरून घाबरव घबरावट पैदा करणं याला काही अर्थ नाहीये. जोपर्यंत सिव्हिलियन म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये, समजा मुंबईमध्ये काही आपले आर्मी आहे, नेव्ही आहे, नेव्ही आहे, एअरफोर्स आहे, तर हल्ले जे सध्या होत आहेत ते मिलिटरी टार्गेट्सच्या आसपास किंवा जवळपास होत आहेत.
सिव्हिलियन पॉप्युलेशन फारशी म्हणजे ते सिव्हिलियन पॉप्युलेशनवरती हल्ले होत नाहीयेत, कारण ते झालं तर मग ते म्हणजे ते त्यात खूपच जास्त कॅज्युअलिटी त्या वाढतील. तर त्याच्यामुळे म्हणजे मुंबई बंदर असो की मुंबईचं एअरफोर्स स्टेशन असो की तिथली मुंबईची आर्मी असो, अशा कॅन्टोन्मेंट्स आहेत महाराष्ट्रामध्ये, पण जास्त काळजी करू नये. पाकिस्तानचं लक्ष जे आहे ते सगळं बॉर्डर एरियामध्ये, कारण त्यांच्याकडे एवढं लांब युद्ध घेऊन यांची त्यांच्याकडे क्षमता नाहीये, तर ते त्यांची ताकद प्रिझर्व करतील आणि स्वतःचं रक्षण करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं जे फायरिंग होतं ते का होत आहे? ते फायरिंगमध्ये ते पुन्हा पुन्हा भारतीय सैन्याला इशारा देतात की आम्ही इकडनं फायरिंग करतोय, या भागात तुम्ही हल्ला करू नका. म्हणजे इशारा देऊन तुम्हाला थांबवण्याकरता केलेलं ते फायरिंग आहे. तर म्हणजे एक, आणि जर हल्ला झाला मुंबईवरती तर काय हल्ला होईल? तर फार तर ड्रोन्सचा हल्ला हा होऊ शकतो. ड्रोनच्या हल्ल्यामध्ये काहीही नुकसान होत नाही. मी पुन्हा रिपीट करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
तुम्ही एवढी मोठी एक दिवस प्रॅक्टिस केली होती सिव्हिल डिफेन्सची की कसं करायचं, ती प्रॅक्टिस करा. समजा चुकून जर सायरन वाजला तर चुपचापपणे खाली या आणि खालच्या स्ट्रीट पार्किंगमध्ये तिथे आश्रय घ्या. सायरन बंद झाला की पुन्हा वरती येऊन काम सुरू करा. म्हणजे एवढा काय फार असा मोठा धोका नाहीये. आणि ड्रोन जरी एखाद्या बिल्डिंगला येऊन बिल्डिंगवरती येऊन तरी हल्ला केला तरी आपल्या सगळ्या बिल्डिंग कॉन्क्रीटच्या असतात. तुम्ही जर फोटो बघितले असते पॅलेस्टीनचे वगैरे, तर बिल्डिंगमध्ये एखाद्या मजल्याचं थोडंफार नुकसान होऊ शकतं जर ड्रोननी मुद्दाम सिव्हिलियन बिल्डिंग्सवरती हल्ला केला तर. परंतु बिल्डिंगचं काय फारसं जास्त मोठं नुकसान होणार नाही, ते बिल्डिंग कोसळेल असं पण होणार नाही. तर म्हणजे म्हणण्याचा अर्थ आहे सगळ्या अतिरंजित या गोष्टी होत आहेत. आणि एखाद्या चुकून ड्रोन जर सुटून सुटून बाहेर आलं तर तसं एखादं ज्याला आपण रोग ड्रोन म्हणता येईल तसं होऊ शकतं. पण मला वाटतं जास्त काळजी करण्याचं कारण नाही. आपली जी व्यवस्था आहे एअर डिफेन्सची ती चांगली आहे. आपलं आपण त्यांचे जे सगळे ड्रोन्स किंवा क्षेपणास्त्र किंवा एअरफोर्सची हरकत आहे ती चांगल्या पद्धतीने ट्रॅक करतो आहे. तर त्याच्यामुळे काळजी न करता आपण आपलं जे काम आहे ते चांगलं करावं. ज्या ज्या क्षेत्रात असाल तिथे सुट्टी घेऊ नका आणि टी व्हीवरती माझ्यासारख्याच्या कॉमेंट ऐकायला बसू नका. हा टाईम बरबादी आहे खरं म्हटलं तर. तर तुम्ही फक्त जी इन्फॉर्म म्हणजे जर खरं म्हटलं तर मला कोणी विचारलं की आम्ही काय बघायला पाहिजे, काय ऐकायला पाहिजे, तर मी म्हणेन की दिवसात दोन किंवा तीन वेळा सैन्याचं जे बुलेटिन इश्यू होतंय तेवढंच वाचा, बाकीच्या वेळेला माझ्या चेहऱ्याकडे बघूच नका. तर उगीच जितकी तुम्ही नको ती माहिती घ्याल, नको ते प्रश्न तुमच्या मनामध्ये येतील, तुम्हाला उगीच मानसिक त्रास काही कारण नसताना वाढेल आणि तुम्हाला वाटेल की सगळ्या जगाची काळजी तुमच्या डोक्यावर येऊन पडली की तुम्हाला काय करायचं ते. फक्त प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया किंवा P I B press information bureau किंवा सैन्याचं जे बुलेटिन जे तीन चार तासात एकदा येतं तेवढंच फक्त बघा. बाकीच्या तुम्ही बाकी ज्या गोष्टी घडतायत, चोवीस तास न्यूजचा हाच प्रॉब्लेम असतो की रोज काही ना काही ते सांगावं लागतं. तर पुन्हा पुन्हा त्याच बातम्या चढवून सांगितल्या जातात आणि युद्धाचं एक वातावरण निर्मिती केली जाते. तर विनाकारण दुष्प्रचाराला बळी पडू नका. काही झालेलं नाहीये, काही होणार पण नाहीये. आपण आपलं आयुष्य नॉर्मल पद्धतीने लीड करू शकतो. सायरन वाजला तर आपण जे सिव्हिल डिफेन्सच्या कारवाया करायच्या त्या करूया आपण.
सर, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर हे होते ब्रिगेडियर हेमंत महाजन, जे सांगतात की अफवांना अफवांवर विश्वास ठेवू नका, कुठल्याही प्रकारे ज्या काही अफवा वेगवेगळ्या पद्धतीने समोर येतात त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. मात्र ज्या काही घडामोडी घडतायत त्या ऑफिशियल पद्धतीनं आल्यावरच त्यावर विश्वास ठेवा. आणि मुंबई तकही याची काळजी घेतोय की प्रत्येक गोष्ट ही ऑफिशियली कन्फर्म झाल्याशिवाय आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही आहोत. त्यामुळे तशाच पद्धतीची माहिती, व्यवस्थित माहितीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. दरम्यान अजून एक महत्त्वाची अपडेट समोर येते. खरं तर आज म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून दहा तारखेपर्यंत अनेक एअरपोर्ट्स सीमावर्ती भागामधले बंद ठेवण्यात आलेत. मग ते पंजाबमधले असो, जम्मू काश्मीरमधले असो किंवा राजस्थानमधले काही एअरपोर्ट असो. मात्र अशा बातम्या पसरत होत्या की प्रत्येक विमानतळावर जाण्यासाठी काहीतरी नियम वाढवलेले आहेत, तर ते नियम नेमके काय? खरं तर विमानतळ बंद नाही आहेत सरसकट देशभरातली, तर काही विमानतळांवर तसे नियम आहेत. आता मुंबई एअरपोर्टचा जर विचार करायचा झाला तर काही कडक नियम करण्यात आलेले आहेत. ज्या प्रकारे तणावाची परिस्थिती आहे, ज्या प्रकारे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो पाहता काही मोठे नियम करण्यात आलेले आहेत. ते काय आहेत ते मी तुम्हाला आधी सांगते. तर मुंबई एअरपोर्टनं, मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टनं एक सूचना काढलेली, एक नियमावली काढलेली, ती अशी आहे. त्यांनी एकतर ही गोष्ट पहिल्यांदा स्पष्ट केलेली आहे की एअरपोर्ट is operational, airport सुरू आहे. मुंबई एअरपोर्ट हे त्याच्या सगळ्या सगळी उड्डाणंही सुरू आहेत आणि एअरपोर्टही सुरू आहे. Due to enhanced security protocols, passengers may experience longer wait times at the airport. ते म्हणतात की सिक्युरिटी आम्ही वाढवलेली आहे आणि त्यामुळे सिक्युरिटी चेक हे जास्त होणार आहे आणि त्यामुळे प्रवाशांना जास्त वेळ ही वाट पाहायला लागू शकते. We recommend that you plan your travel to the airport so that you arrive early. त्यांनी असा सल्ला दिलेला आहे सगळ्या प्रवाशांना की तुम्ही वेळेच्या खूप आधी येण्याचा प्रयत्न करा एअरपोर्टला, जेणेकरून तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही आणि खूप स्मूथ पद्धतीनं तुमचं चेक इन होईल. Arrive well in time for your flight and allow time for security checks. Security चेक्सला तुम्ही सहकार्य करा आणि त्यासाठी पुरेसा वेळ द्या. Please cooperate with security and airport personnel. जे कर्मचारी आहेत एअरपोर्टवरचे तर त्यांना सहकार्य करा. Follow the Mumbai International Airport social media channels for accurate and timely information. जी काही इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे ती अपडेट केली जाते, तर त्या अपडेटसाठी तुम्ही त्यांचं Twitter अकाउंटही शेअर म्हणजे त्याचाही तेही फॉलो करू शकता. Reach out to your airline for accurate information. तुमच्या एअरलाईन्सला तुम्ही फोन करून विचारू शकता की तुमच्या एअरलाईन्सचं नेमकं काय अपडेट आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. थेट एअरपोर्टला फोन करा, एअरलाईनला फोन करा आणि त्यांच्याच सांगण्यावर तुम्ही विश्वास ठेवा. Don't share unverified information. कुठलीही व्हेरीफाय नसलेली इन्फॉर्मेशन, माहिती ही शेअर करू नका. ही देखील एक महत्त्वाची अपडेट आहे. At the Mumbai International Airport, passenger safety and convenience is our topmost priority असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका असं सांगितलं जात आहे. दरम्यान आणखीन एक महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे सगळ्या जिल म्हणजे खास करून सीमेच्या भागामधले जे राज्य आहेत तर त्यांनी अलर्ट जारी केलेला आहे. पंजाबमध्ये, चंदीगडमध्ये तर सगळ्या नागरिकांना अशा सूचना देण्यात आल्या की तुम्ही घरामध्येच थांबा, शक्यतो घराच्या बाहेर पडू नका. तिथे वारंवार सायरन वाजतात, त्यामुळे नागरिकांमध्ये काहीसं भीतीचं वातावरण आहे. मात्र नागरिकांनी घाबरून जाऊ नये, सुरक्षा यंत्रणा अलर्टवर आहे, त्यामुळे तुम्ही बाहेर पडू नका, घराच्या बाहेर सुरक्षित राहा असं सांगण्यात येत आहे. आता जवळपास अकरा मे पर्यंत तिथल्या शाळांनाही सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या भागामध्ये अजूनही हवाई हल्ल्याचा अंदाज वर्तवला जातोय आणि त्यामुळेच अतिशय सतर्क राहण्याच्या सूचना सगळ्या नागरिकांना देण्यात आलेल्या आहेत. अर्थात एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की pakistan जेवढं घाबरवण्याचा प्रयत्न करतोय तेवढं तुम्ही घाबरू नका, कारण सुरक्षा यंत्रणा सगळ्या या भागामध्ये तैनात आहेत, त्यामुळे ते घाबरून जाण्याचं कारण नाही असे सांगितलं जात आहे. दुसरीकडे दिल्लीमध्ये मात्र मॅरेथॉन बैठका अजूनही होत आहेत. जसं मी मगाशी पण उल्लेख केला होता की सी डी एस असतील किंवा तीनही दलांचे प्रमुख असतील तर त्यांची महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे आणि त्यानुसार जे प्रशासकीय सुरक्षा यंत्रणा आहे तर त्यांची देखील तुम्ही मदत घेऊ शकता असे आदेश आता देण्यात आलेले आहेत आर्मीला. त्यामुळे आता आर्मीसाठी ही एक मोठी मदत मिळू शकते. जे स्थानिक सुरक्षा यंत्रणा असतात किंवा आपण म्हणू शकतो स्पेशल सेना, तर त्यांनाही तुम्ही बोलू शकता किंवा त्यांच्यावरही विश्वास ठेवू शकतात किंवा त्यांची मदत घेऊ शकतात असे आदेश देण्यात आलेले. प्रादेशिक सेना म्हणू शकतो आपण, तर केंद्र सरकारने तसे आदेश या सगळ्या सेनेला, लष्कराला दिलेले आहेत आणि त्याचाही उपयोग या सगळ्या तणावाच्या परिस्थितीमध्ये करून घेण्यात येणार आहे. आता इकडे मुंबईमध्ये देखील devendra fadnavis यांची बैठक सुरू आहे. या बैठकीला नेव्ही, आर्मी आणि एअरफोर्सचे सगळे अधिकारी उपस्थित आहेत. त्यासोबतच पोलीस अधिकारी, इथले जे स्थानिक पोलीस आहेत तर ते देखील उपस्थित आहेत आणि त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित आहेत आणि स्वतः devendra fadnavis आहेत. त्यांनी देखील ही गोष्ट आश्वस्त केलेली आहे, सांगितलेलं आहे की आम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवर खूप खबरदारी घेतोय आणि मुंबईच्या सुरक्षेचा आम्ही वारंवार आढावा घेतोय आणि संपूर्ण परिस्थितीवर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. आणि त्याच अनुषंगानं ही जी काही बैठक सध्या सुरू आहे या बैठकीमध्ये काय निर्णय घेतले जातात हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण ही अतिशय महत्त्वाची बैठक आहे महाराष्ट्राच्या दृष्टीनं. त्यामुळे महाराष्ट्रातले जे जे संवेदनशील भाग आहेत तिथे कशा रीतीनं सुरक्षा वाढवली जाते हे बघणं महत्त्वाचं आहे. अर्थात महारा जसं आपल्याला सरही सांगत होते की लगेच आपण घाबरून जाण्याची गरज नाहीये, कारण जे काही हल्ले होत आहेत ते सध्या तरी सीमा भागामध्ये होत आहेत आणि त्यामुळे आपण लगेच पॅनिक होऊन वेगवेगळ्या अफवांवर विश्वास ठेवून त्याप्रमाणे कृती करण्याची गरज नाही, तर शांत राहण्याची गरज आहे आणि योग्य त्या बातम्यांवरच विश्वास ठेवण्याची गरज आहे. त्यामुळे जे जे महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि त्यासोबतच काही महत्त्वाची दृश्य जी हाती येत आहेत ती देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. जशी मगाशी काही दृश्य आम्ही तुम्हाला दाखवली, जी दृश्य एक्सक्लुझिव्ह होती, जी सीसीटीव्ही फुटेजचे होते, पूंछमधले सीसीटीव्ही फुटेज होते. त्यामुळे pakistan जे आता दावे करतोय की आम्ही काही हल्लेच करत नाही आहोत, तर त्याचा पुरावा इथे आहे. आणि त्यासोबतच भारतामधल्या ज्या पंधरा लष्करी तळांवर वेगवेगळ्या ठिकाणी पाकिस्ताननं काल हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय, त्याच्याही डेब्रीज आहेत आणि त्यामुळे तो देखील एक सबळ पुरावा आहे असं कालच परराष्ट्र खात्याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या रहिवासी भागामधल्या किंवा लष्करी तळांवरच्या या हल्ल्याचे पुरावे असल्यामुळे पाकिस्तानच्या अडचणी आणखीनच वाढणार आहे. दुसरीकडे भारत मात्र प्रत्येक पाऊल प्लॅनिंगनं आणि जपून उचलताना दिसतोय. आता तो पुढचं टार्गेट काय असणार आहे ते तशाच पद्धतीचं अनपेक्षित असणार आहे हे मात्र नक्की आहे. हे मात्र ते टार्गेट कधी अचीव केलं जातं आणि पुढचा हल्ला कधी केला जातो हे मात्र बघावं लागणार आहे. अर्थात तो पाकिस्तानसाठी मात्र मोठा धक्का राहणार आहे, कारण अगदी काही वेळापूर्वी आपण मगाशा लाईव्हमध्ये पाहिलेलं आहे की पाकिस्तानची तिजोरीमध्ये आता खडखडाट पडलेला आहे. पाकिस्तानकडे पैसा नाहीये. आता जवळपास दोनच दिवस झालेले आहेत या सगळ्या परिस्थितीला जेव्हापासून भारतानं अटॅक केला त्यानंतर, तर या दोनच दिवसामध्ये पाकिस्तानला वर्ल्ड बँकेकडे पदर पसरावा लागलाय आणि त्यांच्याकडून लोन मागण्याची वेळ आलेली आहे. तर इतकी पाकिस्तानची दयनीय अवस्था आहे. त्यामुळे जर ही परिस्थिती अशीच काही काळ राहिली तर पाकिस्तानचं काय होणार, त्यांच्या आर्थिक परिस्थितीचं काय होणार आणि जर पैसाच नसेल तर भारताला pakistan कसं उत्तर देणार, असे अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मात्र पाकिस्तानची ही परिस्थिती त्यांच्याच Twitter अकाउंटवरनं सगळ्यात जगजाहीर झालेली आहे. अर्थात आता ते कांगावा करतात की आमचं अकाउंट हॅक झाले वगैरे, मात्र अर्थातच pakistan नेहमीच कुठलीच गोष्ट चुका करूनही मान्य करत नाही. आता तर ही गोष्ट सरळ आहे की त्यांच्याकडे पैशाचा खडखडाट आहे, मात्र तीही परिस्थिती लपवण्याचा कितीही केविलवाना प्रयत्न केला तर ती उघड होतीच आहे आणि त्यामुळे पाकिस्तानचं पितळ हे पुन्हा पुन्हा उघडं पडतंय. अर्थात आंतरराष्ट्रीय स्तरावरही भारताशी भारताचा वेगवेगळ्या देशांशी संवाद सुरू आहे आणि त्यांच्याकडनंही मदत मागितली जाते. पाकिस्तानही मदत मागतोय, मात्र पाकिस्तानला चीन आणि तुर्की सोडला तर इतर कुणाची मदत मिळत नाही आणि त्यामुळे pakistan अक्षरशः जेरीस आलेला आहे. आता भारताने जी काही कोंडी केली आणि त्यासोबतच अटॅक करायला सुरुवात केलेली आहे त्याचं प्रत्युत्तर pakistan देईल असं तर सध्या वाटत नाही. मात्र भारताला पाकिस्तानला आणखी दणका देणं हे गरजेचं आहे, कारण पाकिस्तानच्या कुरापती थांबत नाही. आता पुढचं पाऊल ते कसं असणार आहे हेच बघावं लागणार आहे. तर ज्या काही महत्त्वाच्या अपडेट्स येतात हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्ससाठी मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. Mumbai Tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, वेबसाईटला नक्की फॉलो करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.